महाराष्ट्र शासनाच्या वतीने क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडाराद्वारा आयोजित राज्यस्तरीय शालेय नेटबॉल क्रीडा स्पर्धा 2024-25 स्पर्धेमध्ये गणोरे, तालुका अकोले येथील प्राथमिक शिक्षक श्री उमेश रामनाथ काळे यांचा मुलगा कुमार स्वरूप उमेश काळे याने चमकदार कामगिरी करत गणोरे गावाचे नाव राज्यस्तरीय नेटबॉल स्पर्धेत चमकवल्याने स्वरूपचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. भंडारा येथे झालेल्या राज्यस्तरीय नेटबॉल स्पर्धेत पुणे विभागातर्फे 17 वर्षे वयोगटाच्या आतील नेटबॉल संघात स्वरूप उमेश काळे यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. या अभिमानास्पद यशाबद्दल स्वरूपचे व स्वरूपला मार्गदर्शन करणारे शिक्षक व स्वरूपचे आई वडील यांचे कौतुक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे यांचा भाचा असून स्वरूपचे यशाबद्दल त्यांनी व त्यांच्या अकोल्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, माजी सरपंच के बी आंबरे, ग्रामपंचायत सदस्य विवेक आंबरे, ग्रामपंचायत सदस्य पोपट आहेर, सोसायटीचे चेअरमन भगवान खतोडे, वसुंधराचे उपाध्यक्ष भाऊ पाटील आंबरे, ग्रामपंचायत सदस्य पोपट आहेर, राजेंद्र वालधारे, भास्कर शिंदे, रमेश दादा दातीर, अशोकराव आहेर आदींनी त्यांचे कौतुक केले. तसेच स्वरूपच्या या यशाबद्दल पत्रकार जगन्नाथ आहेर, किसनआप्पा आंबरे तसेच पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अशोकराव उगले तसेच सर्व प्राथमिक शिक्षक, सर्व संस्थांचे पदाधिकारी, गणोरे ग्रामस्थ, आरोटे पाटील परिवार व काळे पाटील परिवार या सर्वांनी स्वरूपचे अभिनंदन करत स्वरूपला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.